नाही, कोकाटे साहेबांची काही मी प्रतिक्रिया ऐकली नाही, परंतु अजितदादांची मी प्रतिक्रिया ऐकली. त्यांनी सांगितलं हा सीझन आणि पुढचा सीझन तुमची आर्थिक परिस्थिती बघता हे काही शक्य नाही, ते कायमची कर्जमाफी करणार नाही असं काही सांगितलं नाही. आणि मुख्यमंत्र्यांनी सुद्धा सांगितलं अजितदादा तसं बोलले नाही. मला वाटतं आर्थिक परिस्थिती वर्ष दोन वर्षामध्ये नक्की आमची सुधारणार, कारण आमचं राज्य इतकं इतकं राज्य मोठं आहे की होणार आणि सगळ्या लोकांची अपेक्षा पूर्ण होणार.
पण हे पैसे घेतात आणि शेतकरी
मी ऐकलं नाही, मी ऐकल्यानंतर
ते म्हणतात की हे पैसे घेतात आणि मुलांचे लग्न
नाही, मला ते तुम्ही सांगितलं आता, मी माहिती घेऊन तुम्हाला सांगेन.
राज ठाकरे आणि उदय सामंत
एक महत्वाचं
चांगलं आहे की ते राज ठाकरे महायुतीला पाठिंबा देणार तर आनंद आहे मला.
महायुतीमध्ये
दुसरं महत्वाचं एक
त्या शक्तीपीठ मार्गाबद्दल एकनाथ शिंदे साहेबांनी त्या परवा मुख्यमंत्री म्हणाले की आम्हाला शक्तीपीठ रस्ता करायचा आहे, पण लादायचा नाही. त्यांना शेतकऱ्यांची संमती घेऊनच शासन करेल. मी तुम्हाला सांगितलं की कुणीच सांगितलं हे विषय मी त्या गाडीत होतो ना, हातात खोटं बोलतायत. मागच्या वेळेला तुम्हाला सांगितलं की अजितदादांनी ड्रायव्हरला विचारलं ही गाडी कोणाची, ती म्हणाले प्रकाशराव आंबेडकर पालकमंत्री, मग त्यांना कुठली गाडी दिली, भाड्याने दिली. त्यामुळे संताप अनावर झाला. पालकमंत्री आपला भाड्याच्या गाड्याने जातो, एसी चालूच होता, मी होतो ना त्या गाडीत. तर चुकीचं वक्तव्य करून गैरसमज तयार करणं बरोबर नाही. ते म्हणाले की 5 गाड्यांना यापूर्वी मी परवानगी दिलेली आहे, 2-3 मंत्री होतात जिल्ह्यातले, त्यांना ते 2-3 त्यांना न्यायाधीश येतात, महालक्ष्मी आपलं तीर्थस्थान असल्यामुळं अनेक मंत्री राज्यातले येतात. 5 गाड्या ह्या जिल्ह्याला पाहिजे, 2 आहेत आणि ती भाड्याने घेतात, ते बरोबर नाही. पैसे बी दिलेले आहेत. लगेच आत गेल्यानंतर त्यांनी राज्य शिष्टाचार सचिव आपल्या म्हैसकर मॅडमना फोन लावला, त्यांनी सांगितलं, आजच्याच परवानगी द्या. काय बिघडलं, 5 गाड्या आपल्याला VIP लोकांना येणाऱ्या महालक्ष्मी दर्शनाला मिळाल्या तर एसी बंद नव्हता, हातात चूक आहे. पालकमंत्री भाड्याच्या गाडी फिरतात त्यांच्याबद्दल त्यांना राग आला.